नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे टायपिंगचे किंवा स्टेनोचे कोर्स पूर्ण झालेले आहे त्या विद्यार्थ्यांना अमृत योजनेद्वारे जवळपास 6500 रुपये मिळणार आहेत. तर आताच लाडकी बहीण योजनेद्वारे खूप महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळाला हे आपण बघितलेच आहे. तसेच आता या अमृत संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना जवळपास 6500 रुपये मिळणार आहे. आणि मित्रांनो, अमृत योजनेद्वारे जे पैसे आपल्याला मिळणार आहेत त्याकरिता जो फॉर्म आपल्याला भरायचा आहे त्याची तारीख सुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 4 सप्टेंबर 2024 पासून ते दिनांक 30 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तर www.mahaamrut.org.in या लिंकवर जाऊन तुम्हाला तुमचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण नक्की कोणत्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म हा कसा सादर करायचा आहे, त्यानंतर नक्की कोणते डॉक्युमेंट्स हे तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे, अशा सर्व महत्त्वाच्या गोष्टींची माहिती सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर सुरुवातीला नक्की कोणत्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ते आपण बघू. तर खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत समकक्ष योजनांचा लाभ मिळत नाही, अशा खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील विद्यार्थी, युवक, युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा GCC TBC व ऑनलाईन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, अशा उमेदवारांना या अमृत योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचे तर जे विद्यार्थी हे खुला म्हणजेच ओपन कॅटेगरीचे आहेत आणि ज्यांनी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा व ऑनलाईन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, अशा उमेदवारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच यावरून एक स्पष्ट होते की जे उमेदवार हे फक्त खुला प्रवर्गाचे आहेत त्यांनाच फक्त या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि बाकीच्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की ज्या उमेदवारांनी फक्त 2024मध्ये हे कोर्स पूर्ण केलेले असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. 2024 पूर्वी ज्या उमेदवारांनी हे कोर्स पूर्ण केलेले असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या उमेदवारांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी असणार आहे, अशाच खुला गटातील उमेदवारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे टायपिंग कोर्स म्हणजे नक्की कोणता कोर्स? तर जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा GCC TBC म्हणजेच कम्प्युटर टायपिंग मराठी, हिंदी, इंग्रजी 30 व 40 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी रक्कम 6500 रुपये मिळणार आहे. तसेच जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑनलाईन लघुलेखन म्हणजेच स्टेनोची मराठी व हिंदी 60, 80, 100 व 120 शब्द प्रति मिनिट तसेच इंग्रजी लघुलेखन 60, 80, 100, 120, 130, 140, 150 व 160 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी रक्कम 5300 रुपये मिळणार आहेत आणि ही सर्व रक्कम ज्या बँकेत तुमचे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. आता तुम्हाला नक्की कोणते डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणे आवश्यक आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला तुमच्याजवळ तुमचे आधार कार्ड असायला हवे. त्यानंतर तुमच्या जातीचा दाखला किंवा प्रमाणपत्र म्हणजेच EWSचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर 10वी आणि 12वीची मार्कशीट लागणार आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यानंतर बँकेचे पासबुक, पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर डोमेशियल सर्टिफिकेट, त्यानंतर तुम्ही जो कोर्स पूर्ण केला आहे तो कोर्स पास असल्याचा रिझल्ट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तसेच हा कोर्स पूर्ण करताना तुम्ही ज्या फीस भरलेल्या आहेत त्याच्या पावत्या तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. आणि शेवटी तुमच्याजवळ सद्यस्थितीत चालू असलेला मोबाईल क्रमांक आणि वैध असलेला ईमेल ID असणे आवश्यक आहे. आता यानंतर हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे ते आपण बघू. तर www.mahaamrut.org.in या लिंकवर जाऊन तुम्हाला तुमचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरल्यावर तुम्हाला या अर्जाची प्रिंट काढायची आहे आणि जे डॉक्युमेंट्स आपण सोबत जोडलेले आहे ते सर्व डॉक्युमेंट्स या अर्जासोबत तुम्हाला अटेस्टेड करून स्पीड पोस्टने या सांगितलेल्या पत्त्यावर पाठवायचे आहे. फक्त ऑनलाईन फॉर्म किंवा ईमेलद्वारे केलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही, त्यामुळे हे सर्व डॉक्युमेंट्स स्पीड पोस्टने पाठवायला विसरू नका.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.